नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत इयत्ता पाचवीचा गणित, त्याच्यातला दुसरा धडा संख्याज्ञान आणि उदाहरण संग्रह पाच, त्याच्यातला पहिला प्रश्न काय आहे? खालील संख्यांतील अधोरेखित अंकांची स्थानिक किंमत लिहा. स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत असते. स्थानिक किंमत म्हणजेच तो अंक कोणत्या स्थानावर आहे, जसं की एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लाख, दस लाख, कोटी, अब्ज जे आहे ते स्थान. म्हणजे जो अधोरेखित केलेला आहे, जो अधोरेखित अंक केलेला आहे तो कोणत्या स्थानावर आहे ते आपल्याला सांगायचे आहे. तर बघा, पहिलं दिलेलं आहे, काय दिलेलं आहे? अठ्ठ्याहत्तर लाख पंच्याण्णव हजार दोनशे दहा. अधोरेखित कोण केला आहे? सात. सात हा कोणत्या स्थानावर आहे? तर बघा, सात, सातचा सात लिहा, त्याच्यानंतर जेवढे अंक आहेत, जेवढे अंक आहेत एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, म्हणजेच एक झाला, दोन, तीन, चार, पाच, सहा, म्हणजेच किती, कोणत्या स्थानावर आहे? किती? सत्तर लाख. कोणत्या स्थानावर आहे तो? सत्तर लाख या स्थानावर आहे. आठाचं सांगायचं झालं तर कोणत्या स्थानावर आहे? आठ लाख. नवाचं सांगायचं झालं तर कोणत्या स्थानावर आहे? नव्वद हजार. जेवढे शून्य आहेत तेवढे ठेवून देणार. पाच, पाचचं विचारलं तर कोणत्या स्थानावर आहे? पाच हजार. स्थानिक किंमत, पाचची स्थानिक किंमत किती होईल? पाच हजार. दोनची स्थानिक किंमत किती होईल? दोनशे. आणि एकची स्थानिक स्थानिक किंमत किती होईल? दहा. आणि शून्याची स्थानिक किंमत शून्यच. आणि सर्वांची बेरीज केली तर किती येते? अठ्ठ्याहत्तर लाख पंच्याण्णव हजार दोनशे दहा, म्हणजेच सात. सात लिहायचा अंक आणि त्याच्यानंतर किती अंक आहेत तेवढे शून्य द्यायचे, म्हणजे मोजायचे आपण त्याची स्थानिक किंमत. दुसरा प्रश्न बघा, काय दिलंय? चौदा लाख पंच्याण्णव हजार दोनशे दहा. कोणाची विचारली? चारची स्थानिक किंमत विचारली. तर मी काय करेन, चारची स्थानिक किंमत म्हणजे चार लिहिणार आणि इथून किती अंक आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच. किती शून्य देणार? एक, दोन, तीन, चार आणि पाच, म्हणजेच किती किती होतात हे? चार लाख होतात. म्हणजेच चारची स्थानिक किंमत किती आहे? चार लाख. तिसरा प्रश्न बघा, काय दिलंय?
तीन लाख बावन्न हजार सातशे एकोणपन्नास. आणि विचारलंय कोणाचं? पाचची स्थानिक किंमत विचारलेली आहे. मी पाच लिहिणार आणि पाच नंतर किती अंक आहेत? एक, दोन, तीन आणि चार, म्हणजेच किती? पन्नास हजार. म्हणजे पाचची स्थानिक किंमत किती आहे? पन्नास हजार. चौथा बघा, चौथा काय दिलंय? पन्नास हजार. पन्नास हजाराची स्थानिक किंमत कितीची विचारली? शून्याची. शून्याची स्थानिक किंमत किती असणार आहे? शून्यच. पाचवा, पाचवा प्रश्न काय आहे? एकोणनव्वद लाख नव्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी. आणि विचारलंय कोणाचा? या नऊचं स्थानिक किंमत विचारलेलं आहे. मी नऊ लिहिणार आणि किती अंक आहेत? चार अंक आहेत म्हणून लिहिणार, म्हणजेच किती? नव्वद हजार. कोणाची? या अधोरेखित जो अंक आहे त्याची स्थानिक किंमत म्हणजेच नऊची स्थानिक किंमत किती असणार आहे? नव्वद हजार. दुसरा प्रश्न, उदाहरण संग्रह पाच मधला दुसरा प्रश्न काय आहे? खालील संख्या विस्तारित रूपात लिहा. चला तर बघू. विस्तारित रूप म्हणजेच जी आपण आता मागे स्थानिक किंमत लिहिली ते सर्वांची बेरीज म्हणजेच काय? त्या संख्येची विस्तारित रूप. किती दिलंय पहिलं? छप्पन लाख त्रेचाळीस हजार दोनशे पंधरा. त्याचं जर मला विस्तारित रूप करायचे असेल तर किती? बघा, पाच नंतर किती अंक? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, दोन, तीन, चार, पाच, सहा, म्हणजेच किती? पन्नास लाख. अधिक किती लिहिणार आहे? सहा. सहा नंतर किती? पाच शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, म्हणजेच किती? सहा लाख. अधिक चार कोणत्या स्थानावर आहे? दस हजार, म्हणजेच किती होणार आहे? चाळीस हजार. अधिक तीन कोणत्या स्थानावर आहे? हजार स्थानावर, म्हणजेच किती? तीन हजार. अधिक दोन कोणत्या स्थानावर आहे? दोनशेच्या स्थानावर. एक कितीच्या स्थानावर आहे? दशकच्या, म्हणजेच किती? दहा. आणि अधिक पाच कोणत्या स्थानावर आहे? एकक स्थानावर, म्हणजेच हे काय झालं? छप्पन लाख त्रेचाळीस हजार दोनशे पंधराचं विस्तारित रूप, म्हणजेच पन्नास लाख सहा स पन्नास लाख अधिक सहा लाख अधिक चाळीस हजार अधिक तीन हजार अधिक दोनशे अधिक दहा अधिक पाच या सर्वांची बेरीज किती तर केली तर आपल्याला किती भेटेल? छप्पन लाख त्रेचाळीस हजार दोनशे पंधरा. दुसरा प्रश्न दिलाय. काय दुसरा प्रश्न दिलाय? सत्तर हजार आठशे पंधराचा आपल्याला काय करायचं आहे? विस्तारित रूप. विस्तारित रूप लिहायचं आहे. विस्तारित रूप कसं लिहिणार? विस्तारित रूप आपण आपण खालीच लिहू म्हणजे आपल्याला चांगलं समजेल. विस्तारित रूप सत्तर हजार आठशे पंधराचे म्हणजेच सात, सात हा कोणत्या दस हजार स्थानावर आहे म्हणजेच किती? सत्तर हजार अधिक शून्यच्या शून्य अधिक आठ हा कोणत्या शतक स्थानावर आहे म्हणजे आठशे, एक हा कोणत्या दशक स्थानावर आहे म्हणजे दहा आणि पाच हा कोणत्या एकक स्थानावर आहे म्हणजेच पाच. तिसरा प्रश्न काय दिलाय? आठ लाख पस्तीस हजार नऊशे नव्याण्णव त्याच्या विस्तारित रूप विस्तारित रूप किती येणार आहे? आठ. आठ नंतर किती अंक आहेत? पाच, म्हणजेच किती? आठ लाख अधिक तीस हजार अधिक पाच हजार अधिक नऊशे अधिक नव्वद आणि अधिक नऊ. हे काय झालं? आठ लाख पस्तीस हजार नऊशे नव्याण्णवचं विस्तारित रूप. चौथा प्रश्न काय आहे? आठ लाख अठ्ठ्याऐंशी हजार आठशे एकोणनव्वद ते आपण विस्तारित रूप विस्तारित रूप कसं लिहिता येईल? आठ लाख अधिक ऐंशी हजार अधिक आठ हजार त्याच्या पुढेच लिहायचं किती? आठशे अधिक ऐंशी अधिक नऊ म्हणजेच आठ लाख ऐंशी हजार आठ हजार आठशे ऐंशी आणि नऊ या सर्वांची बेरीज केली तर किती भेटेल आपल्याला? आठ लाख अठ्ठ्याऐंशी हजार आठशे एकोणनव्वद. आणि पाचवा प्रश्न का आहे? ब्याण्णव लाख बत्तीस हजार नऊशे ब्याण्णव. तर ते आपल्याला काय लिहायचं आहे? विस्तारित रूप. विस्तारित रूप कसं लिहिता येईल? नऊ नंतर एक नव्वद लाख येईल. हे किती झाले? नव्वद लाख. एकक दशक शतक हजार दस हजार लाख दस लाख म्हणजेच किती? नव्वद लाख अधिक किती? दोन लाख. एकक दशक शतक हजार दस हजार लाख दस लाख. एक शून्य आपला जास्त झाला. एक शून्य आपला जास्त झाला. किती? दोन लाख. नव्वद लाख नंतर दोन लाख अधिक तीस हजार अधिक दोन हजार अधिक नऊशे अधिक नव्वद अधिक दोन. हे काय झालं? विस्तारित रूप. कोणाचं? ब्याण्णव लाख बत्तीस हजार नऊशे ब्याण्णवचं. उदाहरण संग्रह पाच मधला तिसरा प्रश्न का आहे? खालील संख्यांतील प्रत्येक अंकाचे स्थान व त्याची स्थानिक किंमत लिहा. चला तर सुरुवात करू. पहिला प्रश्न का आहे? पहिला प्रश्न पस्तीस हजार सातशे पाच. त्याची आपल्याला स्थानिक किंमत सांगायची आणि तो अंक कोणत्या स्थानावर आहे ते सुद्धा सांगायचे आहे. स्थान म्हणजेच एकक स्थान, दशक स्थान, शतक स्थान की हजार की दस हजार. तर आपण सुरुवात करू. बघा, मी डाव्या बाजूपासून करतोय, म्हणजे पाच. पाचचे स्थान, पाचचे स्थान कुठे आहे? एकक, म्हणून त्याची किंमत किती आहे? पाच. त्याच्यानंतर शून्याचे स्थान कुठे आहे? दशक स्थानावर आहे, परंतु शून्य आहे म्हणून शून्याचे स्थान दशकवर असेल तरी पण त्याची किंमत किती आहे? शून्य आहे. सातचे स्थान कुठे आहे? शतक स्थानावर आहे, म्हणजे त्याची किंमत किती होईल? सातशे. पाचचे स्थान कुठे आहे? या पाचचे स्थान कुठे आहे? हजार स्थानावर. मग किती किंमत होईल त्याची? पाच हजार. आणि तीनचे स्थान कोणत्या स्थानावर आहे? दस हजार. दस हजार स्थानावर, म्हणून त्याची किंमत किती होईल? तीस हजार होईल. आपल्याला काय अंकाचे स्थान व त्याची किंमत लिहा. आपण अंकाचे स्थान व त्याची किंमत लिहिली. अशा प्रकारे आपण अंकाचे स्थान आणि किंमत लिहू शकतो. दुसरा प्रश्न काय आहे? सात लाख ब्याऐंशी हजार आठशे नव्याण्णव. आता प्रत्येक अंकाचं स्थान सांगायचे आणि त्याच्यानंतर त्या अंकाची स्थानिक किंमत लिहायची. तर मी सुरुवात करतोय कुठून? एकक स्थानापासून करतोय, म्हणजे नऊचे स्थान, नऊचे स्थान, नऊचे स्थान, नऊचे स्थान कुठे आहे? एकक स्थानवर आहे, म्हणून त्याची किंमत किती आहे? नऊ. परत नऊच आहे म्हणजेच नऊचे स्थान येईल. कुठे स्थान आहे त्याचं? दशक स्थानवर आहे, म्हणून त्याची किंमत किती होईल? नव्वद. त्याच्यानंतर आठचे स्थान, आठचे स्थान कुठे आहे? शतक स्थानावर आहे, म्हणून त्याची किंमत किती होईल? आठशे होईल. त्याच्यानंतर किती दिलं? दोनचे स्थान, दोनचे स्थान, दोनचे स्थान कुठे आहे? हजार स्थानावर, म्हणून दोनची किंमत किती होईल? दोन हजार. आणि आठचे स्थान, आठचे स्थान किती आहे? दस हजार. किती होणार आहे? ऐंशी हजार, ऐंशी हजार होणार आहे. आणि सातचे स्थान सातचे स्थान किती आहे? लाख किंवा लक्ष, म्हणजेच किती होणार आहे ते? सात लाख. म्हणजे सातचे स्थान किती आहे? लाखावर, म्हणजेच लक्ष. किती? सात लाख होतात. आणि आपण काय लिहिले? प्रत्येक अंकाचं स्थान लिहिलं व त्याची स्थानिक किंमत लिहिली. तिसरा प्रश्न काय आहे? ब्याऐंशी लाख चौऱ्याहत्तर हजार पाचशे आठ. तर आपण एकक स्थानापासूनच सुरुवात करूया, आठ पासून सुरुवात करू. आठचे स्थान, आठचे स्थान कुठे आहे? एकक, बरोबर किती होणार आहे? आठ. शून्याचे स्थान, शून्याचे स्थान कुठे आहे? दशक, म्हणून किती होणार आहे? शून्य आहे म्हणून शून्यच होणार. पाचचे स्थान काय आहे? शतक, म्हणून किती होणार आहे? पाचशे. चारचे स्थान, या चारचे स्थान कुठे आहे? कुठे आहे तो? हजार स्थानावर, म्हणून किती होणार आहे? चार हजार. नंतर सातचे स्थान किती आहे? दस हजार, म्हणून किती त्याची स्थानिक किंमत किती होईल? किती होईल? सत्तर हजार. किती होणार आहे? सत्तर हजार. दोनचे स्थान, दोनचे स्थान कुठे आहे? लक्ष किंवा लाख, म्हणजेच किती होणार आहे? दोन लाख. किती होणार आहे? दोन लाख. आणि किती कोणाचे राहिलं? आठचे स्थान, आठचे स्थान किती आहे? दशलक्ष किंवा दस लाख. किती होणार आहे?
ऐंशी लाख. एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लाख, दस लाख म्हणजे ऐंशी लाख. अशा प्र-, प्रकारे आपण दुसरा प्रश्न सुद्धा सोडवू शकतो. प्रश्न चौथा काय दिलेला आहे? संख्येचे विस्तारित रूप दिले आहे त्यावरून संख्या लिहा. काय संख्येचे विस्तारित रूप दिले, त्याच्या विस्तारित रूप दिले आहे त्यावरून संख्या लिहा. चला तर पहिली संख्या बघा. पहिलं किती दिले त्यांनी? साठ हजार, नंतर किती? चारशे, सहाशे, सत्तर आणि नऊ. तर आपल्याला काय करायचे? बेरीज करायची आहे. विस्तारित रूप दिले त्यावरून संख्या लिहा. बेरीज करून आपल्याला ती संख्या किती आहे ते सांगायचे आहे. चला तर सुरुवात करू आपण. किती आहे? साठ हजार अधिक चार हजार, त्याच्यानंतर किती आहे? सहाशे, चार हजार नंतर किती आहे? सहाशे अधिक सत्तर अधिक नऊ आणि करा बेरीज किती होते? शून्य अधिक शून्य अधिक शून्य अधिक शून्य अधिक नऊ, नऊ, शून्य अधिक शून्य अधिक शून्य अधिक सात, सात, सहा, चार आणि सहा म्हणजे किती? चौसष्ट हजार सहाशे एकोणऐंशी होतात. दुसऱ्यासाठी काय दुसऱ्यासाठी दिलंय? नऊ लाख वीस हजार, सात हजार आणि आठशे आणि पाच. तर चला तर आपण सुरुवात करू आणि बेरीज करू. किती? नऊ लाख अधिक वीस हजार अधिक सात हजार अधिक आठशे अधिक पाच. चला तर करू. शून्य अधिक शून्य अधिक शून्य अधिक शून्य अधिक पाच, पाच, शून्य अधिक शून्य अधिक शून्य शून्य, शून्य अधिक शून्य अधिक शून्य अधिक आठ, आठ, शून्य अधिक शून्य अधिक सात, सात आणि किती? शून्य अधिक दोन, दोन आणि नऊ म्हणजेच किती? नऊ लाख सत्तावीस हजार आठशे पाच ही संख्या होते. कोणती? नऊ लाख वीस हजार सात हजार आणि आठशे आणि पाच. ती किती होते? ब्याण्णव सॉरी नऊ लाख सत्तावीस हजार आठशे पाच. चौथ्यामधला तिसरा प्रश्न किती दिलाय? वीस लाख, तीन लाख, साठ लाख, नऊ हजार पाचशे दहा आणि सात. तर आपण बेरीज करू. बघा किती दिलेत? वीस लाख अधिक तीन लाख अधिक साठ हजार अधिक नऊ हजार अधिक पाचशे अधिक दहा अधिक सात. बेरीज करू. शून्य अधिक शून्य अधिक शेवटी किती आहे? सात. म्हणून किती येणार आहे? सात. हा किती आहे? दहा. शून्य अधिक शून्य अधिक शून्य अधिक शून्य अधिक शून्य अधिक एक एक, शून्य अधिक शून्य अधिक पाच पाच, शून्य अधिक शून्य अधिक शून्य नऊ नऊ, सहा तीन आणि दोन, म्हणजेच किती? तेवीस लाख साठ हजार सॉरी तेवीस लाख एकोणसत्तर हजार पाचशे सतरा संख्यांपासून एकूण संख्या. चौथ्यामधला चौथा किती? सात लाख ऐंशी हजार चारशे आणि पाचशे. तर आपण बेरीज करूनच घेऊ. अधिक ऐंशी हजार अधिक चार हजार अधिक पाचशे. चला करा बेरीज. शून्य अधिक शून्य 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 पाच पाच चार आठ आणि सात, म्हणजेच किती? सात लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे. पाचवा प्रश्न काय आहे? ऐंशी लाख पन्नास हजार एक हजार आणि सहाशे आणि नऊ. किती आहे? ऐंशी लाख. तर बेरीज करू आपण. ऐंशी लाख अधिक पन्नास हजार अधिक एक हजार अधिक सहाशे अधिक नऊ. करा बेरीज. नऊ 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 आहे, चार वेळा अधिक नऊ केले तर नऊ, इथे शून्यच्या शून्य, इथे सहा एक पाच शून्य आणि आठ. आठ लाख सॉरी ऐंशी लाख ऐंशी लाख एकावन्न हजार ऐंशी लाख एकावन्न हजार सहाशे नऊ. अशा प्रकारे आपण पाचवा प्रश्न सुद्धा सोल्व करू शकतो. अशा प्रकारे आपला सराव सॉरी उदाहरण संग्रह पाच सुद्धा संपलेला आहे. जर तुम्हाला शिकवलेलं आवडत असेल तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून ठेवा. धन्यवाद.